Tej Maharashtra News, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
सोलार हायमस्ट लोकार्पण सोहळा संपन्न. दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सोलार हायमस्ट लोकार्पण सोहळा संपन्न झाला व त्यानिमित्ताने तलासरी येथे पालघर लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्री राजेंद्र गावित व पालघर विधानसभेचे आमदार श्री श्रीनिवास वनगा यांच्या प्रमुख उपस्थितीत सभा पार पडली. यावेळी प्रमुख मान्यवर पालघर जिल्हा प्रमुख कुंदन संखे, तालुका प्रमुख आशीर्वाद रिंजड, पोलीस निरीक्षक विजय मुतडक, शहर प्रमुख हरेश पाटकर, डहाणू तालुका प्रमुख हेमंत धर्मा मेहर, नगरसेविका संगीता महाले, उपतालुका प्रमुख संतोष मेघवाले, सहसंघटक अक्षय पटेल, दुर्गाप्रसाद यादव, प्रमोद कोळी, योगेश पाडवी, विजय ठाकरे, प्रमोद फरले व तलासरी तालुक्यातील समस्त शिवसैनिक, कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी खासदार व आमदार श्री निवास वनगा व तालुका प्रमुख आशीर्वाद रिंजड यांच्याकडून मार्गदर्शन करण्यात आले व सभेचे सूत्रसंचालन शहर प्रमुख हरेश पाटकर यांनी केले. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी अशरफ खान, पालघर.